Aloo paratha लहानापासून ते मोठ्यांचा फेवरेट पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता. परंतु aloo paratha करायचा म्हटलं की जणू काही बोर्डाचीच परीक्षा. जसं की aloo paratha करताना पराठ्याचं सारण पातळच काय होते, पराठा लाटताना फाटतोच काय, शेकताना फुटतोच काय. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत आलू पराठे करण्याची सगळ्यात सोपी आणि वेगळी पद्धत शेअर करणार आहे. या पद्धतीने केलेले पराठे न फुटता फुग्यासारखे टम्म असे फुगतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आलू पराठे करण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. पराठे करण्यासाठी हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बघा, जेव्हा आपण पराठ्याचं सारण तयार करतो तेव्हा ते हाताने स्मॅश न करता किसणे किसून घ्या, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर बघा, दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हिंग, कारण बटाटे पचायला थोडेसे जड असतात आणि हिंग घातल्यामुळे ते पचायला सोपे जातात. अर्धा छोटा चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दही किंवा लिंबाचा रस घातला तरी काही हरकत नाही. इथे मी तीन हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं आहे. याचं आपण वाटण करणार आहोत. हिरवी मिरची, आले, लसणाचं वाटण तयार आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि आता याच्यामध्ये मी एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि सुरुवातीला पाणी न घालताच हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यानेच आपलं हे गव्हाचं पीठ बऱ्यापैकी ओलसर होते. आता समजा तुम्हाला जर वाटलं तर गव्हाचं पीठ कमी झालं आहे तर याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता, किंवा जर थोड्याशा पाण्याची आवश्यकता असली तर थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बटाट्याचं आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही. जर मिश्रण पातळ वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ याच्यामध्ये मिक्स करा, किंवा जर खूप घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त पराठ्याचं हे पीठ मळताना आपल्याला मस्त मळून मळून मऊसर असं करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित जर आपण हे मळलं ना तर आपले पराठे लाटताना अजिबातही फाटत नाही. तर बघा, मळून मळून अशा पद्धतीचा गोळा याचा मी करून घेतला आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल या पिठाला संपूर्ण बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटासाठी हे पीठ आपण मुरू देणार आहोत, कारण जर पीठ व्यवस्थित मुरलं ना तर आपले पराठेसुद्धा मस्त होतात. तर बघा, एक तीन ते चार मिनिटे हे पीठ इथे मी मुरून घेतलं आहे आणि आता आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. हाताला थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेऊया. पीठ मळून घेतलं की आता पराठे लाटण्यासाठी याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे गोळे याचे करू शकता, पण गोळे जर आपण एक असे करून ठेवले ना तर आपले पराठे लाटताना जास्त वेळ जात नाही आणि पराठे पटापट तयार होतात. म्हणून अशा पद्धतीने गोळे आधीच करून ठेवायचे आहेत.
तर बघा, एवढ्या पिठाचे सहा गोळे इथे मी करून घेतले आहेत. आता पराठा लाटण्यासाठी एक तयार गोळा घ्यायचा आहे आणि बाकीच्या पिठाच्या गोळ्यावरती एक कापड झाकण ठेवायचं आहे. तयार पिठाचा गोळा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची थोडीशी मध्यमसर आकाराची अशी चपाती लाटायची आहे किंवा पारी लाटायची आहे. अशा पद्धतीची पारी लाटून घेतली की आता याला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल किंवा तूप काहीही लावलं तरी काही हरकत नाही. इथे मी तेल लावत आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप लावून घ्या. अशा पद्धतीने व्यवस्थित तेल लावून घेतलं की याच्यामध्ये थोडीशी गव्हाची कोरडी कणिक म्हणजे पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि ही पारी अशा पद्धतीने बंद करायची आहे. बघा, याच्या प्लेट प्लेट पाळायचे आहेत आणि सर्व गोळा एका ठिकाणी जमा करायचा आहे, जसं आपण पुरणपोळीचं भरत असतो ना त्या पद्धतीने. आणि आता याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं आहे आणि पुन्हा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये ही तयार पारी आपल्याला घोळून घ्यायची आहे. आणि आता कडेकडेने लाटतच हा पराठा आपल्याला मोठा करायचा आहे. बघा, पराठा किंवा चपाती लाटताना कडेकडेनेच लाटायचा आहे, मधामध्ये अजिबात लाटू नका. कडेकडेने लाटत आपल्याला ही हा जो पराठा आहे हा मोठा करायचा आहे. एका बाजूने लाटून झाला की याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना दोन्ही बाजूने लाटा, म्हणजे तो दोन्ही बाजूने एकसारखा होईल. जर आपण एकाच दिशेने जर पराठा लाटला ना तर तो एका बाजूने जाड आणि एका बाजूने पातळ होतो. त्यामुळे दोन्ही बाजूने अलटपलट करून हा पराठा इथे मी लाटून घेतला आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे गुबगुबीत असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीचा. आता गरम केलेल्या तव्यावरती हा पराठा टाकायचा आहे. लाटायची जी बाजू आहे ती तव्यावरती जाईल अशा पद्धतीने पराठा टाका. पराठा शेकताना गॅसची फ्लेम हाय ते मीडियम ठेवायची आहे. वरच्या बाजूने थोडीशी बबल्स आले की पराठा पलटवून घ्यायचा आणि एकदा पराठा पलटला की तो एका ठिकाणी न शेकता तव्यावरती अशा पद्धतीने फिरवत फिरवत आपल्याला शेकायचा आहे. अशा पद्धतीने पराठा तव्यावरती फिरवत फिरवत शेकला की तो व्यवस्थित शेकला जातो. आता बघा, वरच्या बाजूने पराठा थोडासा फुगायला लागला की याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि आता हा पराठा आपण उलटवून घेऊया. तर बघा, पराठा पलटून घेतल्याबरोबरच किती मस्त टम्म असा फुगलेला आहे. लाटतानाही अजिबातही फाटला नाही किंवा शेकताना सुद्धा मस्त टम्म असा फुगलेला आहे. आता याही बाजूने थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि अलटपलट करून दोन्ही बाजूने मस्त खमंग असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. या पद्धतीने केलेले पराठे तुम्ही अगदी जरी पहिल्यांदा बनवत असाल ना तरीही मस्त परफेक्ट बनतात, अजिबातही फाटत नाहीत आणि मस्त फुग्यासारखे टम्म असे फुगतात. तर दोन्ही बाजूने मस्त खरपूस असे हे पराठे शेकून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने केलेले पराठे अगदी पटापट तयार होतात.
तर बघा, सगळे पराठे इथे मी करून घेतले आहेत आणि खूपच मस्त असे आपले पराठे झाले आहेत. तुम्हाला हवे तसे मऊ लुसलुशीत किंवा क्रिस्पी हे पराठे तुम्ही शेकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे बघा, मी हे मस्त मऊ लुसलुशीत असे पराठे करून घेतले आहेत. या पराठ्याला टोमॅटो सॉस लावून मुलांना असा रोल करून सुद्धा देऊ शकता किंवा त्यांच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.